नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यातर्फे अधिकारी कर्मचारी यांचे वेतन व भत्ते भागविण्याकरिता अत्यंत महत्त्वाचा जी आर हा आला आहे. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेमधील अधिकारी व कर्मचारी यांचे वेतन व भत्ते भागविण्याकरिता सन दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता अनुदान वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेमधील अधिकारी तसेच कर्मचारी आहेत यांचे वेतन व भत्ते भागविण्याकरिता सन दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता अनुदान वितरण करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो जी आर आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभाग यातर्फेचा हा जी आर शासन आदेश आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता शासन आदेश क्रमांक जिल्हा ग्राम प्रकल्प अकरा पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक शून्य एक ऑब्लिक योजना पाच असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता, दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा हा जो काही आहे तो जी आर आहे. मित्रांनो, चला तर संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. चला तर मित्रांनो, या शासन निर्णयासाठीचे सर्वप्रथम आपण संदर्भ पाहूयात. यामध्ये सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की ग्राम विकास विभाग शासन निर्णय क्रमांक जिल्हा ग्राम प्रकल्प अकरा बावीस ऑब्लिक प्रत क्रमांक त्रेचाळीस ऑब्लिक योजना पाच दिनांक एक चार दोन हजार बावीस असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक अर्थसंकल्प दोन हजार तेवीस ऑब्लिक प्रत क्रमांक ऐंशी ऑब्लिक अर्थ तीन दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस असा आहे. यानंतरचा तिसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की ग्राम विकास विभाग शासन निर्णय क्रमांक जिल्हा ग्राम प्रकल्प अकरा चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकतीस ऑब्लिक योजना पाच दिनांक सात जून दोन हजार चोवीस असा आहे. यानंतरचा चौथा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की ग्रा ग्राम विकास विभाग शासन निर्णय क्रमांक जिल्हा ग्राम प्रकल्प अकरा चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकोणपन्नास ऑब्लिक दि पाच दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस असा आहे. यानंतरचा सर्वात शेवटचा जो काही संदर्भ आहे पाचव्या क्रमांकाचा तो म्हणजे की ग्राम विकास विभाग शासन निर्णय क्रमांक जिल्हा ग्राम प्रकल्प अकरा चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक त्रेसष्ट ऑब्लिक योजना पाच दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस असा आहे. मित्रांनो, हे आपण या शासन निर्णयासाठीचे संदर्भ पाहिले आहेत. आपण आता प्रस्तावना आणि मग शासन निर्णय हा जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे. तुम्हाला जर का या व्हिडिओची पी डी एफ जर का हवी असेल तर तुम्ही तेथून डाउनलोडही करू शकता. चला तर पाहूयात प्रस्तावना. माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक एकतीस तीन दोन हजार बावीसच्या बैठकीमध्ये जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासन योजना बंद करण्याऐवजी राज्य शासनाकडून शंभर टक्के राज्य योजना म्हणून पुढील पाच वर्षे म्हणजे दिनांक एक चार दोन हजार बावीस ते दिनांक एकतीस तीन दोन हजार सत्तावीसपर्यंत पूर्वीप्रमाणे सुरू ठेवण्याबाबत निर्णय घेण्यात आला. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासन योजनेकरिता दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीसपासून पंधरा पदांऐवजी आठ पदे निश्चित करण्यात आले असून उर्वरित पदावरील अधिकारी कर्मचारी यांच्या सेवा त्यांच्या मूळ आस्थापनेवर प्रत्यार्पित करण्याबाबत निर्णय घेण्यात आला. वित्तीय वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता मागणी क्रमांक एल तीन जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासन लेखाशीर्ष पंचवीस पंधरा सव्वीस शून्य एक शंभर टक्के राज्य हिस्सा अंतर्गत एकूण रुपये पंचवीस कोटी फक्त इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. शासन निर्णय क्रमांक जिल्हा ग्राम प्रकल्प अकरा चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकतीस योजना पाच दिनांक सात जून दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाद्वारे एकूण सात कोटी फक्त व शासन निर्णय क्रमांक जिल्हा ग्राम प्रकल्प अकरा चोवीस अकरा चोवीस प्रत क्रमांक एकोणपन्नास ऑब्लिक योजना पाच दिनांक सहा सप्टेंबर दो दोन हजार चोवीस अन्वये एकूण रुपये पाच कोटी फक्त व जिल्हा ग्राम प्रकल्प अकरा चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक सहासष्ट योजना पाच दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस अन्वये एकूण चार कोटी असा एकूण रुपये सोळा कोटी फक्त इतका निधी आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीसमधील अर्थसंकल्पीय तरतुदीमधून जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासन मधील अधिकारी व कर्मचारी यांचे वेतन व भत्ते अदा करण्याकरिता संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून वितरित हा करण्यात आला आहे. तसेच सन दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेमधील अधिकारी व कर्मचारी यांचे वेतन व भत्ते अदा करण्याकरिता संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून अर्थसंकल्पीय अर्थसंकल्पीय वितरण प्रणाली बी डी एस निधी उपलब्ध करून देण्याची बाब विचाराधीन होती. मित्रांनो, आपण ही फक्त प्रस्तावना पाहिली आहे. ॲक्च्युअलमध्ये शासन आदेश काय आहे तो आता आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासना प्रशासनामधील अधिकारी व कर्मचारी यांचे वेतन व भत्ते अदा करण्याकरिता आवश्यक प्रतिमाह वेतनासाठी सरासरी खर्च व त्यांच्याकडील शिल्लक निधी विचारात घेऊन सन दोन हजार चोवीस ते पंचवीसकरिता जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेमधील अधिकारी व कर्मचारी यांचे वेतन व भत्ते अदा करण्याकरिता एकूण पाच कोटी पंचवीस लाख फक्त इतका निधी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून अर्थसंकल्पीय विवरण प्रणाली बी डी एस खालील विवरण पत्रानुसार वितरित करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपली जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासनामधील अधिकारी तसेच कर्मचारी हे जे काही आहे यांचे वेतन व तसेच भत्ता अदा करण्यासाठी जो जो काही एकूण दोन हजार चोवीस ते पंचवीसमधील जो काही अर्थसंकल्पीय निधी आहे त्यामधून आता सध्याच्या पिरियडमध्ये एकूण पाच कोटी पंचवीस लाख एवढा निधी जो काही आहे तो वि खालील जे काही विवरणपत्र दिले आहे त्यानुसार प्रति जिल्हा हा किती निधी हा वितरित केला जाणार आहे तो सर्व आपण खाली पाहणारच आहोत. पण एकूण जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे वितरित करावायचा तो म्हणजे की एकूण पाच कोटी पंचवीस लाख एवढा जो काही निधी आहे तो वितरित हा केला जाणार आहे. खालील विवर विवरणपत्रानुसार पाहूयात. संपूर्ण विवरणपत्र आपण समजून घेऊयात. विवरणपत्र यामध्ये इकडे आपण पाहू शकता की जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा तसेच जिल्ह्याचे नाव इकडे दिले आहे, तसेच त्या जिल्ह्यासाठी वितरित करावयाचा निधी इकडे हा दिला आहे, तो सर्व आपण पाहूयात. यामध्ये सर्वात पहिला जो काही जिल्हा आहे तो म्हणजे की ठाणे जिल्हा. ठाणे जिल्ह्यासाठी वितरित करावयाचा निधी हा शून्य आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा जो काही जिल्हा आहे तो म्हणजे की पालघर. पालघर जिल्ह्यासाठी एकूण आठ लाख एवढा जो काही निधी आहे तो वितरित हा केला जाणार आहे. त्यानंतर रायगड जिल्ह्यासाठी एकूण सात लाख एवढा निधी हा वितरित केला जाणार आहे. त्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यासाठी आठ लाख एवढा निधी, त्यानंतर सिंधुदुर्ग या जिल्ह्यासाठी एकूण बारा लाख निधी एवढा हा वितरित केला जाणार आहे. त्यानंतर नाशिकसाठी एकूण अठरा लाख निधी वितरित केला जाणार आहे. त्यानंतर धुळे धुळेसाठी एकूण पंचवीस लाख निधी एवढा हा वितरित केला जाणार आहे. त्यानंतर नंदुरबारसाठी एकूण पंचवीस लाख निधी एवढा हा वितरित केला जाणार आहे. त्यानंतर जळगावसाठी दहा लाख निधी एवढा हा वितरित केला जाणार आहे. त्यानंतर अहिल्यानगरसाठी सात लाख, यानंतर पुणे जिल्ह्यासाठी बारा लाख, तसेच सातारा दहा लाख, सांगली तीस लाख, सोलापूर शून्य, कोल्हापूर पंचवीस लाख, छत्रपती संभाजीनगर वीस लाख, जालना वीस लाख, परभणी आठ लाख, हिंगोली बारा लाख, बीड वीस लाख, नांदेड बारा लाख, त्यानंतर धाराशिव पाच लाख, लातूर वीस लाख, अमरावती अठ्ठावीस, बुलढाणा अठ्ठावीस लाख, त्यानंतर वाशिम चौदा लाख, त्यानंतर अकोला वीस लाख, यवतमाळ पंधरा लाख, नागपूर वीस लाख, वर्धा दहा लाख, भंडारा बावीस लाख, गोंदिया चौतीस लाख, त्यानंतर चंद्रपूर दहा लाख, त्यानंतर गडचिरोली दहा लाख असे एकूण जो काही निधी आहे तो वितरित करावायचा या सर्व जिल्हे मिळून तो म्हणजे की पाच कोटी पंचवीस लाख एवढा जो काही निधी आहे तो हा वितरित हा केला जाणार आहे या शासन निर्णयाद्वारे जे काही आपले अधिकारी कर्मचारी आहेत यांच्या वेतनासाठी. चला तर याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. सदर शासन निर्णय हा वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक अर्थसंकल्प दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक तेहतीस ऑब्लिक अर्थ तीन दिनांक एक एप्रिल एक एप्रिल दोन हजार चोवीस व दिनांक पंचवीस जुलै दोन हजार सतरा अन्वये प्राप्त झालेल्या अधिकाराचा वापर करून सदर शासन निर्णयातील तपासणी सूचीतील अटी व शर्यतीच्या अधीन राहून निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याबद्दलचा जो काही संकेतांक आहे तो म्हणजे वीस पंचवीस शून्य एक चोवीस सोळा तीस वीस सोळा वीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही जी आर आहे तो क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा करायचा असेल तर आपली जी काही महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन हा जो काही संकेतांक दिसत आहे हा टाकून तुम्ही डायरेक्टली हा डाउनलोड करू शकता. करायला जमला नाही तर काही हरकत नाही. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही हा जो काही जी आर आहे तो डाउनलोड हा करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.